तू मला चॅलेंज करतो ना, तू इमॅजिन पण नाही करू शकत की तू माझं असं रूप बघशील.
बाई समजलं का मराठी माणसाचा धक्का एकदम कडक. Riteish भाऊ फुल सपोर्ट. काय काल मी एक व्हिडिओ टाकला surajchavan सपोर्टिंगचा, तर त्यावरती Nikki का फिक्कीच्या फॅनचे मला मेसेज आले की तू Nikkiला असं का बोलला, तसं का बोलला. जेवढे तुमच्या मराठी Bigg Boss मधले फॉलोअर आहेत ना अख्ख्या क-, ह्याचे उमेदवाराचे मिळून, तेवढे फॉलोअर एकट्या Nikkiचे आहेत. ही सांगू लागली. ए भावा, फॉलोअरचा माझ इथं नाही दाखवायचा, कारण हे मराठी Bigg Boss आहे. मराठी लोक जर एक बार तटीला जर बसले ना तर Nikki का फिक्की असल्या दहा जरी आल्या ना फॉलोअर्सवाल्या तर यांना उडवून टाक. आणि भावांनो, यांना खरी पॉवर दाखवली पाहिजे की मराठी माणूस मराठी माणसाला ओढत नाही तर वरी नेतोय, वरी कसा नेऊ शकतोय हे दाखवून दिलं पाहिजे. त्याचाच फायदा ही Nikki का फिक्की घेत आहे. आणि इथं लव ट्रायंगल असले काय काही चाळे करून ही तिला काय वाटायलंय, तिनं जे हिंदी Bigg Boss मध्ये चाळे केले ना ते इथं पण चलतील. नाही, हे भाऊचा धक्का मराठी माणसाचा इथं आदर केला पाहिजे. जय महाराष्ट्र पब्लिक, या Nikkiला दाखवून द्यायची लायकी काय ते.